महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बचत गटाच्या नावाखाली आदिवासी महिलांची लाखो रुपयांची फसवणूक. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेरमध्ये बचत गटाच्या नावाखाली शेकडो आदिवासी महिलांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मात्र या प्रकरणी बचत गट प्रमुख नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पिंपळनेर परिसरात मोलमजुरी करणाऱ्या अनेक आदिवासी महिलांना बचत गट प्रमुख नीता वळवी हिने मासिक दोन ते चार हजार रुपये परतावा देण्याचे आमिष दाखवले. या परताव्यासाठी तिने महिलांना बँकेतून कर्ज काढून ते पैसे आपल्याकडे जमा करण्यास सांगितले. तिच्यावर विश्वास ठेवून अनेक गरीब महिलांनी कर्ज काढले आणि सर्व पैसे नीता वळवीकडे दिले. सुरुवातीला काही महिने वळवीने कर्जाचे हप्ते नियमित भरले, मात्र त्यानंतर ती लाखो रुपये घेऊन फरार झाली असून तिचा मोबाईल बंद येतो आहे. त्यामुळे कर्ज घेतलेल्या महिलांवर कर्जाचा डोंगर कोसळला असून त्यांना वसुलीसाठी तगादा लावला जातो आहे. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर पीडित महिलांनी नीता वळवी यांच्या विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
आपकी जय जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी साथी. आज बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी एकदम भयानक प्रकार लक्षात आलेले की सो नीता दिनेश वळवी ह्या नावाच्या महिला जी बचत गट चालवायची, महिलांच्या मध्ये जाऊन काम करायची, या भगिनीच्या माध्यमातून या परिसरातील विविध गावातील खेडोपाड्यातील भोळ्या बाबड्या भगिनींकडनं त्यांचे कागदपत्र जमवून सातशे महिलांची फसवणूक करण्यात आलेली. ती फसवणूक अशी, हा त्या सातशे आदिवासी महिलांची फसवणूक करण्यात आलेली आहे. या सातशे आदिवासी महिला कडनं त्या बचत गटा नावाची बचत गट चालवते या नावाने कागदपत्र घेण्यात आले आणि नंतर या कागदपत्रांच्या सहाय्याने विविध बँकेमध्ये यांच्या सर्व सातशे महिलांच्या नावाने एकावन्न एकावन्न हजार रुपयाचे कर्ज घेण्यात आले आणि ही जी फसवणूक या नीता दिनेश वळवीने केलेली, तो पुरा एकावन्न हजार रुपये या महिलांच्या कडून तिने काढून घेतला आणि यांना काहीतरी दोन हजार तीन हजार देण्यात आले असतील. परंतु नंतर त्या हे हप्ते मी फेडेल असं ती म्हणाली आणि नंतर दोन तीन हप्ते फेडल्यानंतर आता गेल्या आठ नऊ महिन्यांपासून ती या परिसरातनं लापता आहे, गायब झालेली. म्हणून संदर्भित बँकेचे एजंट लोक या सातशे महिलांच्या घरी जाऊन तो पैसा वसूल करण्यासाठी जात आहेत, कारण त्यामुळे या महिलांना वाटलं की जिला आपण पैसे दिलेले ती गायब झालेले आणि म्हणून या या खूप अडचणीत येऊन गेलेले आहेत, कारण हे हात मजूर आहेत आणि एवढा पैसा त्यांच्याकडे नाही. म्हणून त्या सर्व महिला आज पिंपळनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा होऊन त्यांनी पिंपळनेर हा, पिंपळनेर पोलीस स्टेशनला एकत्रित येऊन ज्या भगिनीने यांची फसवणूक केली, नीता दिनेश वळवी हिच्या विरोधात अ, पिंपळनेर पोलीस स्टेशनचे ए पी I Barge साहेब यांच्याकडे तक्रारी तक्रार नोंदवलेली की त्यांची जी फसवणूक करणारी जी भगिनी आहे, तिच्याकडनं तो पैसा वसूल करण्यात यावा, कारण तिनेच तो पैसा वापरलेला आहे.
विरुद्ध ना?
यासाठी या सर्व या सातशे महिला इथं जमल्या होत्या. धन्यवाद.
नीता ववळी आमदा आची फसवणूक करणे तर अं, बचत गट ना हप्ता नाव करीन आमला अशी दुसरला बँकस माहिती अशी फसवणी तर ती काय करणे आणि काय ना त्या पैसाच ना तर आमला सांगणी बी ना दखानी बी ना त्या पैसा आणि बटा आमना कागदपत्र ती अं, सावळी बोलीन आमना पैसे लिहिली नाही आणि कोणता बँक माहिती काढणी न काय काढणी तर त्या पैसा आले आला आता बँकवाला राहणार तर आम त्या पैसा कतान भरत बटा आमना पैसे त्या पैसा ना पैसा ना असत आम कतान भरत त्या पैसा.
पैसा कोण लगे?
नीता ववळी.
बँकेमध्ये तुम्ही काढी द्या.
हा, निस्ता आमना सही अंगठा गी गिदात आणि तिने काय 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 नाही आमले काय माहिती नाही.
नीताबाई ते ते बँकेत
हा, बोले बोले.
कागदपत्र मागून एक बाईंला बोल बाईला बोलून तर कागदपत्र मागून काही कामधंदाला लागून तो बहुत धंदा लावून आम्ही तुला बट्या बाईंला फसवून दिले. तर आमचे पंचवीस हजार, पन्नास, एकावन्न, एकावन्न हजार, पन्नास हजार, कोणी दीड लाख.
किती पैसे गेले तुमचे?
बाय बाय फसून निकल निघी गई.
काय नाव ते बाईचं?
नीता ववे.
कुठं राहते ते?
पिंपळनेरमध्ये.
ठीक आहे. काय काम करायचे ते?
सातशे बाया.
बँकमध्ये बजेट गट चालवायची.